तर साहित्य संमेलनाचं आयोजन तुम्ही केलेलं आहे मागच्या वर्षीपासून सुद्धा करिअर सर्व्हे ठिकाणी आयोजन केलं होतं त्यावेळेस त्यांची कर्मभूमी असलेल्या मुंबईमध्ये त्यांचं साहित्य आयोजन केलं आहे काय सांगतो आमदारराव ढसाळ यांचे विश्व साहित्यिक म्हणून गणना होते बर्लिन साहित्य संमेलनासाठी निवड झालेले ते भारतातील एकमेव साहित्यिक आहेत एवढंच नाही तर त्यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार केंद्र शासनाचा पद्मश्री पुरस्कारही मिळालेला आहे म्हणजेच ते पूर कनेरसरचेच नाही तर आपल्या खेड तालुक्यासाठी अभिमान असलेली व्यक्ती आहे आणि ह्या व्यक्तीच्या स्मृतीपत्यंत गेल्या वर्षी कनेरसर येथे आम्ही अतिशय उत्कृष्ट असं साहित्य संमेलन आयोजित केलं होतं आणि यावर्षी मुंबई येथे का केलं कारण कर्मभूमी ढसाळांची मुंबई आहे आणि आज मुंबई हे आज महाराष्ट्राची राजधानी आहे आणि त्या ठिकाणी मग राजकीय सामाजिक साहित्यिक क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित राहतील आणि त्या साहित्य संमेलनाचा सा जो घोषवारा आहे तो महाराष्ट्रावर पसरेल आणि त्यातून ढसाळांचं कार्य समाजापुढं अधोरेखित होईल हा दृष्टिकोन ठेवून मी आणि माझे सहकारी यांनी त्याचं अनुकरण करून हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे सदर संमेलनाचं उद्घाटन जे आहे ते एकोणनव्वदव्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष व ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्रीपालजी सवनीस करणार आहेत आणि त्या संमेलनाचे अध्यक्ष म्हणून आम्ही मबा चव्हाण यांची निवड केली आहे मी स्वतः संमेलनाचा स्वागताध्यक्ष आहे आणि राजूशेठ खंडीजोड जे भाजप विधानमंडळ कार्यालयाचे सचिव आहेत ते या संयोजकाचे निमंत्रक आहेत आणि इतर आम्ही संयोजनाबाबतच्या निवडी जी आहे त्या लवकरच करणार आहे आणि या संमेलना मुख्य म्हणजे उद्घाटन व मान्यवरांची मनोगते परिसंवाद काव्य संमेलन आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान सोहळाही संपन्न होणार आहे या संमेलनासाठी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सुद्धा शुभेच्छा पत्र दिलेली आहे आणि या कार्यक्रमामध्ये मी स्वतः दिलेल्या विकासाचा राजमार्ग व हायवे ऑफ हायवे ऑफ डेव्हलपमेंट या पुस्तकांच्या पुढील आवृत्तींचंही प्रकाशन होणार आहे आणि सदर कार्यक्रमासाठी आपल्या खेड तालुक्यातील साहित्यप्रेमी मंडळी वाचकप्रेमी यांनी उपस्थित राहू पत्रकार बांधवांनी आणि राज्यातून नामदेव रसाळांना मानणारा वर्ग त्या ठिकाणी येणार आहे डॉक्टर विलास तायडे म्हणून आकोटचे लेखक आहेत त्यांनी नामदेव रसाळांवर पी एच डी केलेली आहे हा दे दे ते सुद्धा आवर्जून ह्या साहित्य संमेलना उपस्थित राहणार आहे आणि हे साहित्य संमेलन जरी आम्ही विविध क्षेत्रात कार्यरत असलो तरी साहित्य टिकावं वाचन संस्कृती टिकावी यासाठी मी मागील वर्षा प्रदर्शन आयोजनासाठी मोठं मोलाचं सहकार्य किंवा मी खूप धडपड केली होती आताही तसंच मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सेंटरमधील रंगस्वर हॉल हा आम्ही बुक करून एक अतिशय दर्जेदार असं साहित्य संमेलन आम्ही वाचका आणू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो धन्यवाद